हाय फ्रेंड, नमस्कार. तर हे बघा बाळापूरचं बुद्ध विहार, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मरण बुद्ध विहार बाळापूर, खूप छान आहे. चला तर मित्रांनो, आज तुम्हाला मी बाळापूरचं बुद्ध विहार दाखवतो. तर बघा आता इथं आलो आम्ही. तर इथं मूर्ती स्थापना पण खूप छान आहे बाळापूरला. बघा खूप छान आहे. तिरंगा पण बघा खूप छान आहे. आज आलो आहोत आम्ही बुद्ध विहार. बघा किती छान पुतळा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. छान आहे बुद्धविहार. पिंपळाचं झाड पण आहे. चला आतमध्ये पण बुद्धविहार आतमध्ये पण तुम्हाला दाखवते. बघा बहुजन काय बहुजन. चला आतमध्ये पण जाऊया आपण. बुद्धविहार छान मूर्ती आहेत. तेच नमन करते मी. बघा किती छान छान पोस्टर पण आहेत. गौतम बुद्धाचे पण खूप छान पोस्टर आहेत इथं आणि आतमध्ये पण खूप छान मूर्ती आहे. बघा हे बघा छान मूर्ती आहे इथं पण गौतम बुद्धाची. तर मित्रांनो, मी माझ्या घरी चालले होते आज. चला म्हटलं लॉंग व्हिडिओ काढून यूट्यूब फॅमिली तर दाखवा बाळापूरचं बुद्धविहार असं आहे मित्रांनो. तर सर्वजण लाईक कमेंट करा, कसं वाटलं तुम्हाला. बघा किती छान मूर्ती आहे गौतम बुद्धाची, खूप छान आहे. हे बुद्धविहार आहे बाळापूरचे. तर कसे वाटले नक्की सांगा. आणि मी ब्लॉग स्पेशल बुद्धविहार दाखवण्यासाठीच बनवला आहे. तर मित्रांनो नक्की सांगा कमेंटमध्ये, नक्की कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. डॉक्टर बाबा खूप सारे सर्व नेत्यांचे पोस्टर आहेत बघा, बघू शकता तुम्ही. सावित्रीबाई फुले, बाय मित्रांनो, नक्की सांगा कसं वाटलं ब्लॉग माझा. तर चला मित्रांनो, 3 मिनिटाचा ब्लॉग केला आहे मी. सर्वजण नक्की पहा, कमेंट करा, सपोर्ट करा. बाय.